होती, सोबत पण होती सर, टीममध्ये पण होती आणि सोबतही होती. त्या त्या व्यक्तीने मला हे सगळं सांगितलं की ताई तुम्ही काही गोष्टी, तुम्ही समंजस आहात, तुम्ही काही गोष्टी फक्त लक्षात घ्या, काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की बाबा का म्हणजे काही पक्षांच्याच नेत्यांना का बरं गावामध्ये गावबंदी आहे आणि काही पक्षांच्या नेत्यांना येऊ देतात, त्यांचे कार्यक्रम होऊ देतात, ह्या तुम्ही. आणि मग मी त्याच्यावर खरंच ना विचार करायला लागले की सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना गावबंदी, विरोधी पक्षाच्या नेत्यांना येऊ देतात. बरं, ज्या वेळेला अंतरावली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला, सर्व अगदी राज ठाकरेपासून सगळे गेले, सर्व पक्षाचे, बच्चू कडू असतील, सर्व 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 पार पडळकर सुद्धा गेले होते, सर्वच लोक गेले होते तिथं. त्यावेळेला कुणालाच या बाबांनी म्हणजे एवढा प्रतिसाद दिला नाही जेवढा शरद पवार गेल्यावर नाही का, बाबा साहेब काय एनर्जी तुमची. मग ह्या गोष्टी सगळ्या प्रामुख्याने लक्षात यायला, अरे खरं बरं सभा तुमच्या लाखोच्या करोडोच्या संख्येने होत आहेत. एक सांगते तुम्हाला दादा मी प्रामाणिकपणे, माझा मराठा किती पुढारलेला असू दे पण मराठा पि पिळलेला पण तेवढाच आहे, कारण त्याच्या साध्या भोळ्या स्वभावाचा फार गैरफायदा घेतलेला आहे. म्हणून तो आता कुठं पैसे ना उधळत नाही आहो, नाही तो एक रुपया पण देत नाही, चार वेळा विचार करतो तो देताना. ह्यांच्या सभेला कुठं द्यावं यांनी, यांनी ना द्यावा हिशोब कुणा कुणाकडनं किती किती पैसे घेतले, कसे कसे घेतले ना द्यावं, आणि त्यांनी कुठून कुठून दिलेत ती. ह्यांच्या सभा, ते शेतातलं जे काय उपटून फेकलं तिथं सभा झाल्यात, त्यांना काय दिलं होईल दादा, सगळं बाहेर येईल हळूहळू, सगळं यायला लागलं आणि ये येणार. खोटं जास्त दिवस आहे ना लपून राहत नसतं, एवढं लक्षात ठेवा. खोट्याची चादर आहे ना तोंडावर घेतली की पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली की तोंड उघडे पडतात, तसा हात जरांगे ही खोट्याची चादर यांनी घेतलेली आहे, त्याचं तोंड उघडं पडतंय, शंभर टक्के पडणार. आणखी सगळ्यात अगोदर विरोध करायला मी सुरुवात केली होती त्याला, कारण या गोष्टींना मी भोगले. मी ज्या दिवशी मला इतकं गलिच्छ बोलण्यात आलं, मी तळतळून बोलते, रडून बोलते की माझी बाजू घ्या, तुम्ही एक शब्द बोला फक्त मीडियाला, बोला तुम्ही मीडिया पुढे की संगीताताई वानखेडे एकटी नाहीये, तुम्ही तिला त्रास देऊ नका, तुम्ही तिला फोन करू नका, जे काय असेल ते कायदेशीर बाबी आपण करूया, त्या महिलेला तुम्ही छळू नका. या माणसाला वेळ नाही, परंतु याच्या पोराला भेटायला जायला वेळ आहे याला. बघा ना, मुलगा आजारी आहे म्हणे, म्हणजे काय माहिती का, समाजाला इमोशनल करण्याचे ना सगळे हातगंडे त्यांनी वापरले. समाज कसा येडा आहे समाज, मराठा समाज, त्याला असं वाटतं नाही का, बरोबर इमोशनल होतो. त्याच्यानंतर काही ते ज्या वेळेला कोपर्डीच्या ताईवर ज्यांनी ज्या नराधमांनी अत्याचार केला होता त्यांच्यावर हल्ला करणारी त्याही मुलांचं काही मी बाईट बघितलं, मग लक्षात आलं अरे येडा बनके पेडा खाराय, नाही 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 हे आपल्याला येडं बनवलं यांनी. आणि आता माझ्या समाजाची दिशाभूल यांनी जी करणं लावली ते याचा चेहरा उघडा करणं फार गरजेचं आहे. आणि मग मी विरोधात भूमिका घेतली. अहो ते याचे ना ओबीसीचे कार्यकर्ते तरी मला कमी बोलले असतील, इतके गलिच्छ बोलतायत दादा हे छत्रपती, आणि याला छत्रपती म्हणतात.
छत्रपती तर लांबची गोष्ट हो, त्यांच्या मावळ्याचा म पण नाही याच्यामध्ये, त्याच्या मावळ्याचा म सुद्धा नाहीये. माझ्या छत्रपतींनी आया बहिणींची, पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, सुरक्षा केली. सुभेदारांची सून कमी सुंदर नव्हती, देखणी नव्हती, तिला आई म्हणून संबोधलं. मुसलमानांच्या स्त्रिया ज्या वेळेला छत्रपतींच्या राज्यातनं जात होत्या ना, त्यावेळेला त्या अगदी निडरपणे तिथनं जायच्या, कारण म्हणजे ए ए शिवबाग का राज्य है, ह्या पे कोई भी स्त्री है ना, कपडे नाही उतारे जाएंगे उसकी. एवढा विश्वास त्या मुसलमानांच्या स्त्रियांना सुद्धा होता माझ्या छत्रपतींवर. आणि तुम्ही त्यांचं नाव घेऊन राजकारण तुम्ही पण करायला लागलेत. समाज कुठंतरी तुम्हाला समाजाने स्वीकारलं होतं की आम्हाला एक निर्मळ नेतृत्व भेटलं, स्वच्छ नेतृत्व भेटलं, परंतु त्या नेतृत्वाने एवढा मोठा घात केला. आणि हे फक्त मी आज इथं मला कितीही शिव द्या शिव्या देऊ द्या, आणि मला माहिती आहे सगळे शिव्या देणारे राष्ट्रवादी गटातले असणार आहे शरद पवाराच्या. माझे मराठे करणारच नाही, जे जातीवंत मराठे छत्रपतींना मानणारे, मला माहिती मला लय शिव्या देणार आहेत आता. आता पार तुला कोणी विकत घेतली, तुला पार पार घाण पार, मला काय सांगायचं, तू मुख्यमंत्र्यांनी विकत घेतली का किती पोते. अहो मी टेलर काम करते आणि माझा उदरनिर्वाह करते. माझ्या घरी कधी या तुम्ही चेंद्या दिसतील तुम्हाला, बाकी काही नाही. टेलर काम करून माझा उदरनिर्वाह करते मी. म्हणावं फक्त कुणी की बाबा आम्ही हिला एक रुपया देतो का, पैसे घेऊन काम करणारी संगीता वानखेडे नाही हो. समाजासाठी काहीतरी तळमळे, अन्याय होईल तिथं मी विरोध करत असते, फक्त अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी काम करते. परंतु मला कितीतरी वेळा तुम्हाला सांगते इतकं गलिच्छ बोलले जाते. हे मनोज जरांगेचा विरोध करते तेव्हापासून तर मी सांगू शकत नाही तुम्हाला, इतकं ट्रोल केलं जातंय मला अक्षरशः. माझ्या लेकी, मी तुम्हाला खोटं सांगत नाही दादा, की झोपत नाही तो त्या की ही काही करेल का. एक तेरावीला आहे, एक अकरावीला आहे, त्यांना कळतंय. सोशल मीडिया ज्या वेळेला त्या बघतात ना, इतकं घाण बोलण्यात येतं मला, इतकं घाण.
हे हे कुणाकडनं आहे?
हे मनोज जरांगेचे कार्यकर्ते सगळे, मनोज जरांगेचे कार्य. तुम्ही कमेंट बघा दादा, कमेंट बघा तुम्ही, असं ना सुचत नाही, डोकं बंद पडते. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही संस्कृती आहे महाराजांची. महिलांना तुम्ही इतक्या घाण, ठीक आहे ना, नाही पटत तुम्हाला ना, तुम्ही बघू नका त्या बायकांचं, बघू नका, तुम्ही बोला, तुम्ही वाद कोणचा आहे, वैचारिक आहे ना, वैचारिक उत्तर द्या तुम्ही किती. आणि मग ज्या वेळेला मी घाण बोलते त्यावेळेला संगीता वानखेडे घाण, म्हणजे तुम्ही पुरुष मंडळी आहे, तुम्ही लायसन काढलेलं आहे का घाण बोलायचं? महिलेने बोलायचं नाही. मी छत्रपतींची वाघीण आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे. माझ्याकडे मी वारंवार सांगत असते, माझ्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान पण आहे आणि भगवद्गीता पण आहे, माझ्या छत्रपतींची तलवार पण आहे आणि आंबेडकरांचा पेन पण आहे. ज्या ज्या वेळेला वेळ येईल ना त्या त्या वेळेला मी काढेल. या देशाला संविधान लागू झालेलं आहे, इथे हुकुमशाही चालणार नाही, मुघलशाही चालणार नाही, जी यांनी लावली आहे, जरांगेनी लावली मुघलशाही. जरांगेनी, कारण जगा जरांगेला काय माहिती का, मुघलांनी केलेला कायदा मंजूर आहे त्याला.
मुघलशाहीतला आहे ना तो कायदा, निजामशाहीचा. निजामशाहीच्या दस्तावेजमध्ये आढळून आला कुणबी, त्याला ते मान्य आहे. छत्रपतींचा कायदा त्याला मान्य नाही ना. त्याला काय करायचंय, तो निजामाची अवलाद आहे. मी सांगते आज तो मराठ्यांची अवलाद नाहीये, निजामाची अवलाद आहे. कारण त्याला काय आहे, निजामाचा कायदा त्याला मंजूर आहे, छत्रपतींचा कायदा त्याला मराठे म्हणून मंजूर नाहीये, बिलकुल नाहीये. हेही बऱ्याच वेळा बोललं जातं की बाबा ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं त्यावेळेला तुम्ही घेतलं नाही. अरे माझे मराठे फार दिलदार होते, आमच्याकडे होतं ना, मग आमच्या ताटात आहे ना, आम्हाला नकोय, आम्हाला नकोय, यातले आमचे मराठे आहेत, ते ज्याला नसेल त्याला द्या. ह्याचं असं आहे ना की दुसऱ्याच्या ताटातलं आम्हाला द्या. अरे ओबीसी मधनं काय गरज, तुला भेटतंय ना, दिलंय ना दहा टक्के, याचा अट्टाहास का, कशासाठी, कारण काय मला सांगा बरं. यांचं म्हणणं याच्या कार्यकर्त्याचं आणि याच्या टीमचं बरं का. आता यांचा जो कोण बोलविता धनी आहे, जो काही यांना चालवणार ज्याच्या हातात रिमोट आहे, आज यांनी सांगितलं बा बारसकर महाराजांनी की आंदोलन करायचं नव्हतं, काय ठरलेलं होतं की बाबा आम्ही मिटिंग करू आणि नंतर ठरवू आंदोलन कधी करायचं. हा बाबा मीडिया पुढे बोलायला गेला डायरेक्ट घोषित करून दिला, बसलोय मी आता आंदोलनाला, कारण त्याच्या अगोदर फोन आलेला होता. चेक करा ना याला कुणाचा फोन आला होता, तो हा कुणाच्या बोलण्यावर नाचतो ते बघा ना. कुणाचा तुंतू नाहीये हे, मराठ्यांचं तुंतुना नाहीये, हे वेगळंच बियाणं आहे हे. नाही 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 मराठ्यांचा नाही हा. मराठ्यांचा असताना यांनी इतकं महिलांचा ऱ्हास होतोय आज इथं, महिलांना शाब्दिक रेप होत आहेत त्यांच्यावर. मला सांगा ना, शारीरिकच रेप होत असतात नाही, शाब्दिक रेप होत आहेत महिलांवर दररोज. ह्याच्यामुळं किती महिलांना ट्रोल करतायत मराठ्यांचे पुढं. का हा एका शब्दाने मला एकच म्हणायचं, हा का मीडिया समोर बोलत नाही की सगळ्यांना बोला पण महिलांना बोलायचं नाही? ही छत्रपती नीती बरं का दादा. छत्रपतींचं स्वराज्य काय म्हणतं, महिलांची आबरू काढायची नाही. तुला तीस मार खाणे ना, तुला कोण लागून, तू तुला खरंच डोक्यावरच घेतला असता आणखी मी, फक्त तू हाच शब्द बोलायचा होता. काही करा पण कुठल्याच महिलेला चुकीचं बोलायचं नाही. याच्या आतापर्यंतची बाईटमध्ये आहे का हो हे? बघितलंय का कोणी तुम्ही? ह्याच्या बाईटमध्ये हा शब्दच नाहीये. याच्या बाईटमध्ये हा शब्द आहे, जो माझा विरोध करा ना त्याला घोडाच लावा, हा द्या शिव्या, याचे ते याची ऑर्डरी, म्हणून ते पोरं आहेत ना असे महिलांना घाण बोल. त्यांच्या टीममध्ये होते ती लोक, मला माहिती आहेत ना, त्यांच्या टीममध्ये आहेत ते लोक, बिलकुल त्यांच्यासोबत काम करत होते. आता एक बारसकर फुटलेत, फुटते ना हळूहळू सगळेच, ज्या वेळेला काय कमी पडतं त्यावेळेला बरोबर फुटतं. असं बारसकर काय कमी पडल्यामुळे फुटलेले नाहीयेत. बारसकरांना कुठंतरी नाही का तळतळ होती, हे चुकीचं घडतंय, ज्या शिव्या देण्यात आल्या, जी काय वागणूक होती बारसकर, अरे कुणालाही राग येईल असं या माणसाचं. मला सुद्धा त्या गोष्टीचा राग आलेला आहे. मला तुम्ही सांगा, आज ज्या वेळेला अंतरा बघा, अंतरावली सराटीमध्ये पहिली सभा झाली त्यावेळेला करोडो मराठे आलेत दादा, बरोबर? कशासाठी आले तो? यांच्यासाठीच ना. परंतु यांची मुलगी ज्या वेळेला चक्कर येऊन पडली यांची मुलगी चक्कर येऊन पडली ना, त्यावेळेला हा माणूस हो असा ढकलत होता डायरेक्ट लोकांना. मग ते लेकरं नव्हते का तुमचे? फक्त भाषणात बोलण्यापुरतं आमची लेकरं, गोरगरिबांची लेकरं. ज्या वेळेला मुलगी चक्कर येऊन पडली माणूस दनादन फेकतोय लोकांना. अरे ते पण तुझ्यासाठी आलेत ना, तुझ्या मुलासाठी तुझा इतका तळतळ पारती चक्कर येऊन पडली तर नाही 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 हे चुकीचं होतं ना. तिथं पण कुठेतरी सटकलं बरं का, हे काय बरं. त्याच्यानंतर कुणी जर सेल्फी काढायला आला असेल, या लोक या माणसाची भूमिका बघा तुम्ही, दनादन ढकलतोय. कोणी तुला मोठा केलाय? समाजाने. आज तू त्या समाजाला लाथळतोय, इतका माज. एक आणखी एक मी व्हिडिओ बघितला बघा, एक बाबा आहे वयस्कर, हे गाडीत बसलेले आहेत आणि ते बाबा, मला सांगा या ठिकाणी किती मोठा जरी असताना, कितीही मोठा आणि छत्रपतींच्या विचारांचा पाईक जर असताना तो उतरला असताना त्या बाबाचं पहिलं त्यांनी दर्शन घेतलं असतं. हा गाडीत बसलेला माणूस आहे, तो त्याच्या टीमशी काहीतरी बोलत होता आणि तो बाबा आपला मध्ये आलाय. अ मला बोलायचं, मला बो तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी, जर बघितलं असेल ती क्लिप तर ते बाबा म्हणतात, जरांगे साहेब मला यायचं तुमच्यासोबत, मी पण येतो आझाद मैदानावर आणि मी तुमचा बॉडीगार्ड म्हणून येतो. वयस्कर बाबा आहे, दाढी पिकलेली आहे, टोपी आहे डोक्यावर, अगदी वय मी म्हणते ना की पंच्याहत्तर ऐंशीच्या घरातले असतील. आणि ह्या बाबाचं काय माहिती का, हो इथं मला चालता येणार आणि तुला घेऊन चालतो मी, रगेल भाषेत हा, आणि काचवर केली गेला. आणि तो बाबा खिडकीजवळ, अरे तुझ्या ठिकाणी खरंच जातीवंत मराठा असताना, जातीवंत आणि छत्रपतींच्या विचारांचा पाईक, तो खाली उतरून पहिला दर्शन घेतला असता. अरे आज ऐंशी वर्षाचं म्हातारं म्हणतोय मला, ऐंशी वर्षाचा बाबा म्हणतोय मला, मला सपोर्ट करायचा आहे तुम्हाला, ह्याच्यापेक्षा आणखी काय हवंय मला?